हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघू शकता आता दिवाळी आलेली आहे, त्यामुळं जास्त ऑर्डर आपण घेतलेल्या नाही. तर पाठीमागे ज्या ऑर्डर घेतलेल्या होत्या तर त्या सगळ्या कंप्लीट झालेल्या आहेत आणि त्या डिस्पॅचसुद्धा झालेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येतो आहे, परंतु काय करणार, व्हिडिओ भरपूर बनवलेले आहेत, पण ते एडिट करण्यासाठी, तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप सारं मेहनत लागते, वेळ लागतो, तर त्याला थोडासा वेळ लागला आणि हा व्हिडिओ थोडासा लेट येतो आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यामध्ये खूप साऱ्या तुम्हाला डिझाईन्स पाहायला मिळतील आणि खूप सारी इन्फॉर्मेटिव्ह अशी माहिती मिळणार आहे, इन्फॉर्मेशन मिळणार आहे, सॉरी. तर इथे बघू शकताय, सुरुवातीला मी चौरंगाच्या साईडची रांगोळी दाखवली होती कमळाची, त्याच्यानंतर इथं गजलक्ष्मी कलश आणि पणत्या आहेत. तर ही एकाच ताईंची ऑर्डर आहे. तर या सगळ्यांचं ट्रेसिंग जे आहे तर ते तुम्हाला कुठलंही इथून पुढचं जरी तुम्ही कुठलाही डिझाईन असेल त्यांचं सगळ्यांचं ट्रेसिंग जे आहे तर ते आपल्याकडं मिळतं. तर इथे बघा, सुंदर असे गजलक्ष्मी आपण बनवलेले आहेत. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे असतील त्यांनी नक्कीच करू शकता. आता दिवाळी आहे कशाला असं नाही, परंतु तुम्ही पुढेसुद्धा घेऊ शकता किंवा जरी दिवाळीच्या नंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा असे गजलक्ष्मीचे जर भिंतीवरती लावले तरीसुद्धा खूप सुंदर दिसतं, कारण हे एक पॉझिटिव्ह वाईब्स देणारे गजलक्ष्मी वगैरे आहेत. बऱ्याच जणांचा समज असा असतो की गजलक्ष्मी हे बरेच जण एंट्रन्सला ठेवत असतात, तर तसेच आपण एंट्रन्सला लावण्यासाठी गजलक्ष्मी हे जर घेतले, तुम्ही भिंतीवर याला छान असं चिटकवू शकता, खूप सुंदर असं दिसतं हे. आणि हे handmade आहे, त्यामुळे ह्याला वॉशसुद्धा करू शकता. तुम्ही सगळेजण खूप छान प्रतिसाद देताय handmade वस्तूंना. ही जी माझी कला आहे, या माझ्या कलेलासुद्धा खूप छान असा प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद. तर ही एवढी सगळी एकाच ताईंची ऑर्डर होती, छोटी छोटी फ्लावर आहेत आणि त्यांना मी हे एक महालक्ष्मी पाऊल जे आहे तर ते माझ्याकडून थँक्यूचं कार्ड देण्यापेक्षा thank you म्हणून हे gift देते मी त्यांना. तर हे बघा मैत्रिणींनो, खूपच सुंदर अशा रांगोळ्या आहेत, तुम्हीसुद्धा ह्या बनवू शकता. ज्यांना कोणाला बनवायच्या आहेत त्यांनी बघून बनवू शकतात आणि ज्यांना कोणाला बनवायला जमत नसेल तर त्यांनी माझ्याकडून ज्यांना हव्या असतील ते, ज्यांना होलसेलमध्ये हव्या असतील त्यांना होलसेलमध्ये मिळतील जास्त क्वांटिटी घेतल्याच्यानंतर, आणि रिटेलमध्ये हवे असतील तर रिटेलमध्ये मिळतील. तर ही बघा, ही दुसऱ्या ताईंची ऑर्डर आहे, त्यांची हे 3 पट्ट्या, आणखी दुसरी एक पट्टी आहे, तुम्हाला दिसेल पुढं. तर अशी भरपूर सारी ऑर्डर त्यासुद्धा ताईंची होती, मुंबईच्या ताई आहेत ह्या. तर यांनी अगोदरसुद्धा आपल्याकडून भरपूर सारं काही साहित्य घेतलेलं होतं. यानंतरसुद्धा हे बघा, ही स्वस्तिकची पट्टी, ह्या दोन छोट्या छोट्या साईडच्या रांगोळ्या आहेत त्यांच्याच आहेत आणि त्यांच्या आवडीनुसारच आपण बनवलेल्या आहेत. आणि ह्या पट्ट्यासुद्धा, पट्ट्या ज्या आहेत तर ते माझं कलर कॉम्बिनेशन आहे, त्या ताईंनी सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवा कलर कॉम्बिनेशन. असं ज्या वेळेला एखादे ताई विश्वास ठेवून सांगतात की तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन बनवा, त्यावेळेला खूप छान वाटतं आणि आपण आपल्या मनानुसार छान असं बनवू शकतो. त्यानंतर बघा हे आतली जी रांगोळी आहे तर ती त्या ताईंची आहे आणि हे कमळ जे आहेत तर त्या दुसऱ्या ताईंचे आहेत. फक्त मी डेकोरेशनसाठी म्हणून दाखवण्यासाठी म्हणून हे ठेवलेलं आहे. तर खूप सारे कमळसुद्धा आपल्याकडून गेलेले आहेत. हे छोटे छोटे कमळ आहेत. यापुढे सुद्धा तुम्हाला कोणाला गिफ्टिंगसाठी हवे असतील तर गिफ्टिंगसाठी सुद्धा तुम्ही बल्कमध्ये माझ्याकडून कमळ हे घेऊ शकता. खूप सुंदर दिसतात. ब्लाऊज पीस वगैरे देण्यापेक्षा हे जर कमळ तुम्ही दिले, जोडी द्यायची असतील तर तुम्ही जोडी देऊ शकता, सिंगलही देऊ शकता तुम्ही तुमच्या बजेटनुसार. तर यामुळे समोरचा व्यक्तीसुद्धा खुश होणार आहे आणि तुम्हालासुद्धा दिल्याचं समाधान होणार आहे, कारण ही वस्तू जी आहे तर ती वापरात येणार आहे. ब्लाऊज पीस वगैरे आहेत तर ते तसेच पडून जातात आपल्याकडं. त्याच्यानंतर बघा यासुद्धा उंबरठा पट्ट्या आहेत. तर ह्या बघा असे चौकोनमध्ये उंबरठा पट्ट्या आहेत, तर खूप सुंदर दिसत आहे ते. तुम्हाला स्क्रीनवरती आता सगळं व्यवस्थित दिसतच असेल. आणि ही सिंगल जरी ठेवली आपण उंबरठ्यावरती तरी सुंदर दिसते. याच्यावरती तुम्ही दिवे ठेवू शकता आणि याला आणखीनही डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही याला काच भिंग वगैरे लावू शकता. तुम्हाला जसं डेकोरेशन करायचं आहे तसं तुम्ही यावरती सुद्धा करू शकता. ज्या वेळेला आपल्याकडं पाहुणे वगैरे अचानक येत असतात त्यावेळेला आपल्याला रांगोळी वगैरे काढायला सुद्धा वेळ नसतो किंवा सणावारांमध्ये सुद्धा रांगोळी काढण्यासाठी वेळ नसतो. तर त्यामुळे तुम्ही ह्या अशा रेडीमेड रांगोळ्या घेऊन आपला वेळ वाचवू शकता आणि आपलं घर जे आहे तर ते सुंदर असं डेकोरेशन करू शकताय. खूप छान असा ऑप्शन आपल्याला मिळालेला आहे. कारण बऱ्याच महिलांना काय होतं, सणावारांमध्ये किंवा पाहुणे ज्या वेळेला येतात त्यावेळेला आपण घराच्याच कामामध्ये पूर्ण दंग होऊन जातो आणि स्वतःला वेळ द्यायला वेळ मिळत नाही. त्यामुळे हे जर काम आपलं वाचलं रांगोळीमध्ये, बऱ्याच ताईंना रांगोळी येत नसतात, वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन कळत नाही. मी असं म्हणत नाही की त्यांना बिलकुलच येत नाही, येत असतं, कुणाला वेळ मिळत नसतो, कुणाला म्हणजे असं आवड नसते, प्रत्येकाची चॉईस ही वेगळी असते. तर त्यांच्यासाठी हा छान असा ऑप्शन आहे. तर नक्कीच ज्यांना हवा आहे त्यांनी नक्की मला ऑर्डर करा आणि तुम्ही ऑर्डर द्या. ऑर्डर केल्याच्यानंतर मी बिल करणार, तुम्हाला जे काही बिल असेल तर ते मी तुम्हाला सांगणार, त्यानुसार तुम्ही मला पेमेंट करायचं आहे. आणि पेमेंट केल्याच्यानंतर तुमची ऑर्डर मी बनवायला घेणार. ऑर्डर बनवून झाले की 1-2-3 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या जेवढी ऑर्डर आहे त्यानुसार तुम्हाला दिवस ठरवून देणार आणि त्यानुसार तुम्हाला जे आहे तर ते आपलं पार्सल मी पाठवणार. तर इथे बघू शकता ही एका ताईंची ऑर्डर आहे, त्यांनी कमळ आणि ही लेडी बघा मागवलेली होती. तर त्यांची ही लेडी आणि कमळ जे आहेत तर ते तयार झालेले आहेत. प्रत्येक वेगवेगळ्या ऑर्डर्स आहेत ह्या आणि या सगळ्या ऑर्डर्स मी ज्या आहेत तर त्या एकत्र केलेल्या आहेत, कारण का मला तुमच्यापर्यंत हे पाठवायचं होतं. हे फक्त एक तुम्हाला मोटिवेशन मिळावं म्हणून की खूप काही आपण करू शकतो. थोड्यापासून सुरुवात असते. माझीही सुरुवात जी आहे तर ते थोड्यापासूनच झालेली आहे, एकदम छोटीशी शून्यातून सुरुवात झालेली आहे. परंतु आज हळूहळू तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे माझा हा जो बिझनेस आहे तर तो वाढत जातो आहे. तर हे बघा, इथे फ्लावर्स आणि हे मोर होते, तर मोरसुद्धा 2-3 झालेले आहेत, आणखीनही काही बनवायचे आहेत. ज्या वेळेला बनवून होईल काही काही साहित्य तसं मी तुम्हाला शेअर करत जाईन. तर इथे बघा, हे जे फ्लावर्स आहेत तर ते समई ठेवण्यासाठी किंवा छोटे दिवा ठेवण्यासाठी. त्याच्यानंतर इथे हे स्वस्तिक आहेत. स्वस्तिक जे आहेत तर ते आता पूजेला, लक्ष्मीपूजनाच्या वेळेला आपण बॅकड्रॉपला वापरू शकतो किंवा एंट्रन्सला वापरू शकतो. आपण आपल्या आवडीनुसार हे स्वस्तिक जे आहे तर ते प्रत्येकाच्या घरामध्ये असतं बघा स्वस्तिक. आता माझ्यासुद्धा घरामध्ये एक स्वस्तिक आहे. मी रांगोळी बनवण्याच्या अगोदर सुरुवातीपासून अगोदरच एक स्वस्तिक आहे माझ्या किचनवरती. मागचे व्हिडिओ जर कोणी पाहिले असतील, म्हणजे रांगोळी बनवण्याच्या अगोदरचे व्हिडिओ, त्याच्या व्हिडिओमध्ये किचनच्या साईडला माझ्या एक स्वस्तिकचं छोटंसं तुम्हाला पोस्टर दिसेल. बरेच जण स्वस्तिकचं चिन्ह हे पॉझिटिव्हिटीसाठी लावतात किंवा शुभचिन्ह म्हणून लावतात. त्यासाठी सुद्धा ही रांगोळी खूप सुंदर अशी रांगोळी आहे, छोटीशी आहे. हे सुद्धा तुम्ही गिफ्टिंगसाठी वापरू शकता. छोट्या छोट्या वस्तू तुम्ही बारशाच्या वेळेला gift देऊ शकता किंवा वास्तुशांतीला हे gift देऊ शकता, आपल्याकडे हळदी कुंकाला gift देऊ शकता, बड्डे gift देऊ शकता. आपल्याला असे गिफ्टिंगसाठी खूप सारे पर्याय आहेत, जेणेकरून हे वापरातसुद्धा येतील. त्यामुळे माझा प्रयत्न आहे की तुम्ही अशा handmade वस्तू ज्या आहेत त्यांना थोडंसं प्रोत्साहन द्या. सगळ्याच जण मिळून, एकमेकींना मिळून, एकमेकींचा हात धरून चालूया. तुम्ही मला सपोर्ट करा, मीही तुम्हाला सपोर्ट करेल. माझाही थोडासा काय म्हणतात त्याला <laughs> स्वार्थ आहे आणि तुम्हालाही माझ्याकडून तुम्हाला कमी किमतीमध्ये रांगोळ्या ज्या आहेत तर त्या मिळणार आहेत. त्यामुळे एकमेकींना सपोर्ट करूया आणि तुम्ही मला सपोर्ट करत आहात, आणखीनही सपोर्ट करणार ही मला आशा आहे. तर मैत्रिणींनो, वसुबारससाठी सुद्धा आपण ही रांगोळी बनवलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर ह्यातलं कुठली रांगोळी तुम्हाला आवडली हे नक्कीच सांगायला मला विसरू नका, कारण मी तुमच्या फक्त एका छोट्याशा कमेंटची वाट बघत असते की एवढ्या ताईंनी माझा व्हिडिओ बघितलेला आहे आणि कोणती ताई मला काय कमेंट करेल याची खूप खूप आतुरतेने मी वाट बघत असते. त्यामुळे खरंच मला एक कमेंट करायला नक्कीच विसरू नका की यातली एवढ्या सगळ्यामधून तुम्हाला कोणती रांगोळी आवडली. आणि हा व्हिडिओ बनवणं एवढंच की तुम्हाला थोडंसं माझ्याकडून मोटिवेशन मिळावं आणि तुम्हीही काहीतरी काम करावं आणि <clears throat> बरं काम जरी नसेल तरी थोडंसं तुम्हालाही छान असं वाटावं की कुणीतरी पुढे जातं आहे, आपण कुणाला तरी काहीतरी मदत करतो आहे एखादा व्हिडिओ बघून किंवा त्याला लाईक करून किंवा त्याला प्रोत्साहन देऊन. तुमच्या एका तुमच्या एका कमेंटमुळं आणि एका लाईकमुळं ना मला खूप सारं प्रोत्साहन मिळते आणि म्हणून म्हणते की एक लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट करा. चला तर मग आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल.
आणि इथून पुढेसुद्धा मी आणखीन छान छान व्हिडिओज टाकणार आहे. दिवाळीचे सुद्धा व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येणार आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि यातलं काय आवडलं हे सांगायला नक्कीच विसरू नका. मी डबल डबल सांगते की तुम्हाला काय आवडलं हे कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.